नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला डायरेक्ट बत्तीस साईजचा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज जो आहे तो डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहायचे आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, जेणेकरून मी जे जे माहिती सांगणार आहे अगदी परफेक्ट तुम्हालाही जमेल. मराठीमध्ये सविस्तर माहिती सांगत असते, प्रत्येकीला ही पद्धत आवडेल अशी अपेक्षा करते, कारण खूप मराठीमधून सावकाश पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती मी सांगत असते. आणि जे काही तुम्हाला समजलं नसेल ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आणि पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कसा वाटला तोही कमेंटद्वारे सांगायचा आहे. आणि तुम्ही तुमचं स्वतःचं ब्लाऊज बत्तीस साईजचं असेल किंवा दुसरी कोणती साईज असेल तर त्या साईजनुसार तुम्ही तशी कमेंट करा, त्या साईजचा मी तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड करेन. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, हा मी ब्लाऊज घेतलेला आहे, ब्लाऊज पीस आहे, साधा ब्लाऊज आहे. तर कटोरी ब्लाऊज आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहायचे आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहावा लागेल, कारण पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की व्हिडिओमध्ये जे काही माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला व्यवस्थित अशी समजली पाहिजे. त्यानंतर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे जे जे व्हिडिओ मी अपलोड करत असते ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला मैत्रिणींनो, आता आपण हे ब्लाऊज पीसची घडी जी आहे ती या पद्धतीने घडी तुम्हाला मारून घ्यायची आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने. तर या पद्धतीने जर तुम्ही घडी मारली तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट कटिंग होत असतो. शक्यतो मी सिंगल पीस असेल तर एका कस्टमरचा ब्लाऊज पीस सिंग एकच ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस अशा पद्धतीने मी कट करत असते, पाहू शकतात. आता इथे मी काय करणार आहे, छातीचा चौथा भाग जो आहे तो टाकायचा आहे आपल्याला या साईडने. याला ब्लाऊजची घडीही म्हणतात बऱ्याच जणी. तर इथे पाहू शकतात आपण छातीचा चौथा भाग किती आहे, बत्तीस साईजचा आठ असतो. आठ पासून आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी टोटल आपल्याला दहाची घडी घ्यायची आहे. आता इथे हा जो काट आहे तो असा दुमड काट झालेला आहे. आता इथे मी आपण तो काट पकडून आपल्याला दहाची घडी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हा काट जो आहे तोही घेणार आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला घडी घ्यायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हे पहा, दहा आहे, या साईडने दहा, या साईडने दहा, या साईडने थोडं जास्त आहे, तर आपण इथे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने.
अरे नडलं त्याचं दाबायलास का? किती जोरात दाबलंस का मी बघितलंय ना.
तर आता ही आपली दहाची घडी झालेली आहे. आता आपल्याला उंची जी आहे ती या साईडने टाकून घ्यायची आहे. पाठीमागील उंची जी आहे ती आपल्याला अगोदर टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला तयार उंची तेरा करायची आहे. किती करायची आहे? तेरा. तर शिलाई मार्जिनसाठी आपल्याला एक इंच लागणार आहे. तर आपण इथे साडे चौदा घेणार आहे. पाठीमागील उंची किती घेणार आहे? साडे चौदा. या साईडनेही साडे चौदावर एक मार्क करायचा आहे. आणि पुढील उंची जी आहे, पुढील उंची ही आपल्याला घ्यायची आहे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. साडे चौदा घेतलेले आहेत, आता आपल्याला इथे पंधरा घ्यायचे आहे, कारण आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे त्या पुन्हा याच्यातच काढत असतात, त्याच्यामुळे आपल्याला इथे पंधरावर मार्क करायचा आहे. त्यानंतर या पद्धतीने इथे आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथेही लाईन मारून घेतलेली आहे. तर या दोन लाईन मारून घेतलेल्या आहेत. आपला हा जो आहे तो मध्य आहे. आता इथून आपल्याला पूर्ण शोल्डर जे आहे ती बत्तीस साईजला पाच टाकायचं आहे. गळा रुंदी जी आहे ती आपल्याला दोन घ्यायची आहे. राहिलेलं शोल्डर आपलं तीन आहे. मोंडा उंची किती घ्यायची आहे आपल्याला? पाच. या साईडनेही पाच, पुढचाही पाच घ्यायचा आहे आणि पाठीमागलचाही आपल्याला पाचच घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही मोंड्याचा भाग जो आहे तो पाचचा घ्यायचा आहे. हा राहिलेला जो भाग आहे तो आपला पाच आहे. अशा पद्धतीने आता पाठीमागील मोंड्याची खोली जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे सव्वा एक या मोंड्या क्रॉसपाशी आणि इथे घ्यायचे आहे आपल्याला पावणे एक. त्यानंतर हा जो आहे तो पाच आहे. पाचचा आपल्याला मध्य काढायचा आहे अडीच. छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला आठ. इथूनही आपल्याला छातीचा चौथा भाग आठ आणि याचाही आपल्याला मध्य करायचा आहे अडीच. आता हा आठचा पॉइंट जो आहे तो आपल्याला इथे अडीचला मिळवायचा आहे अशा रीतीने. आणि हा जो मध्य काढलेला आहे आपण इथे पाव इंच आतमध्ये घेणार आहेत आणि हा आपल्याला असा या पद्धतीने आकार इथे देऊन घ्यायचा आहे.
हे झालेलं आहे आपलं आपलं मोंड्याचा भाग. त्यानंतर आपल्याला पूर्ण गळ्याची उंची घ्यायची आहे साडेनऊ, तयार नऊ, अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी. त्यानंतर खालच्या साईडनं घ्यायचं आहे आपल्याला गळा रुंदी सव्वा दोन आणि उंची, हा बॉक्स तयार करायचा आहे. वरच्या साईडने आपण किती घेतलेला आहे, शोल्डरपाशी इथे दोन घेतलेला आहे. आता आपण इथे अडीच घेतलेला आहे, जेणेकरून आपला हा गळा जो आहे तो एकदम परफेक्ट बसतो अशा पद्धतीने. त्यानंतर पुढील गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला तयार. आता प्रत्येक वेळेस आपण पाच घेत असतात, म्हणजे साडेपाच घेत असतात. ज्यावेळेस तयार जी कटोरी जॉईन करतात आपण तो जो भाग आहे तो चार येत असतो. तर आता इथे मी साडेचार घेणार आहे, हाईटला जास्त असल्यामुळे गळा उंची आपल्याला पुढची जास्त घ्यायची आहे. साडेचार प्लस दीड इंच बरोबर आपल्याला पुढचा गळा सहा घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे, सहा. आणि या साईडने आपल्याला दोन घ्यायचा आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे आणि इथे गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. तर हे झालेलं आहे आपलं. आता बॅक साईडचं आपलं पूर्ण झालेलं आहे, पुढचं चालू आहे आपलं. आता क्रॉस पट्टी आपल्याला साडेतीनची या साईडने घ्यायची आहे आणि तीनची इकडच्या साईडने घ्यायची आहे. पाठीमागलची बाजू तीन आणि पुढील बाजू जी आहे ती साडेतीन. साडेतीनवर एक मार्क करायचा आहे आणि आपल्याला ही सरळ लाईन जी आहे ती मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने लाईन मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही दहाची घडी आहे पूर्ण, तर आपल्याला याचा सेंटर काढायचा आहे, म्हणजे मध्य काढायचा आहे. दहाचा मध्य किती येतो, पाच. आता इथं पाचवर मार्किंग केलेले आहे आणि इथून आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे. जिथे आपण पाचचा सेंटर काढलेला आहे तिथून आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो भाग आहे आपल्याला, हा भाग आपल्याला किती घ्यायचा आहे, अडीच. तर सरळ एकदम क्रॉसमध्ये तुम्हाला अडीचवर मार्क करायचा आहे इथे आणि इथून अर्धा इंच वरती घ्यायचा आहे आणि हा पॉइंट आपल्याला याला मिळून इथे जॉईन करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा आपण पॉइंट जो आहे तो जॉईन करून घेतलेला आहे. हा झाली आपली तयार कटोरी. आता हे पूर्ण जी पार्ट मी घेतलेले आहेत, कमरेच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे. जसं की आपण पेपर कटिंगमध्ये पाहिलं असेल की आपण प्रत्येक ब्लाऊजचा पेपर कटिंग कमरेच्या बा-, बाजूने आतमध्ये घेत असतात, या साईडनेही कमरेच्या बाजूने आतमध्ये घेत असतात. यानं काय होतं की तुमची फिटिंग जी आहे ते एकदम ॲक्युरेटमध्ये येत असते.
त्यासाठी हे पहा अशा पद्धतीने. आणि आपला हा जो आहे तो दोन इंच मार्जिन अशी राहणार आहे. हे पहा इथे आपले दोन इंच मार्जिन या साईडने आणि या साईडने अशा पद्धतीत आपली मार्जिन जे आहे ती येत असते. फिटिंग तुमची कुठे येणार आहे, इथे येणार आहे. म्हणजे हा फिटिंगचा भाग आहे आठ, इथे कमरेचा भाग जो आहे तो येणार आहे या पद्धतीने साडेसात. तुम्हाला जितका फिटिंग पाहिजे तितके, कारण याच्यात टक्स पॉइंट जात असतात त्याच्यामुळे. आणि हा जो साईड पीसचा भाग आहे तो तुमचा हा या पद्धतीने राहत असतो. तर आता हे पूर्ण पार्ट जे आहे ते मी कट करून घेणार आहे आणि आपल्याला हा शोल्डर उतरून त्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं क्रॉसमध्ये आपल्याला पाव इंच मागलची बाजू आणि पाव इंच पुढची बाजू या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. आता हे पूर्ण पार्ट मी कट करून घेते. आता हे पहा अशा पद्धतीने हे क्रॉस पट्टी वगैरे आपले सर्व काही कट झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात डबल क्रॉस पट्टी काढायची आहे. ही जी कटोरी आहे याच्यापासून आपल्याला मोठी कटोरी वाढवून घ्यायची आहे. या पट्टीमध्ये आपल्याला काजी बटन पट्टी आणि हुकांची पट्टी, ज्या साईडने आपण हुकांची घरे करतात त्या पट्ट्या ज्या आहेत ती या कपड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर ही जी आहे ती मी जाड घेणार आहे, म्हणजे आपल्याला डबल पट्टी जॉईन करायची आहे त्यासाठी, किंवा तुम्ही या गळ्याच्या पट्टीतही काढून घेऊ शकता. आता आपल्याला हा जो भाग आहे तो कमरेच्या पट्टीसाठी आपल्याला अशा रीतीने काढून घ्यायचा आहे. म्हणजे कमर पट्टी जी आहे तीही तुमची या पद्धतीने निघत असते. दोन इंचाची किंवा दीड इंचाची कंपल्सरी कंबर पट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे. आता हे झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बाहीची कटिंग करून घेणार आहे आणि राहिलेल्या जे कपड्यामध्ये आपण कटोरी जी आहे ती वाढून घेणार आहे. तर बाही कटिंग केल्याच्या नंतर आपल्याला कपडा जो आहे तो शिल्लक राहत असतो. तर हे पहा अशा पद्धतीने आपण हा आता आपली बाहीची लांबी जी आहे ती साडेचार वर आहे, तयार साडेचार, तयार साडेचार. एक इंच आपल्याला दुमडपट्टीसाठी लागणार आहे हात शिलाईसाठी, अर्धा इंच आपल्याला बाही जॉईंट करण्यासाठी लागणार आहे. टोटल आपल्याला इथे सहा घ्यायचं आहे, म्हणजे साडेचारमध्ये आपण दीड इंच मिळव मिळवून घेतलं. साध्या ब्लाऊज पीस असेल तर दीड इंच मिळवायचं आहे आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपल्याला कंपल्सरी एक इंच मिळवायचं आहे. आता इथे छातीचा चौथा भाग आपल्याला घडीची लांबी जी आहे ती टाकून घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग आहे आठ, आठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवून घ्यायचा आहे. आता इथे कंपल्सरी इथं आठ होत आहे, इथे आठ होत आहे तर मी काय करणार आहे, अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तर थोडंफार आपण इथे जॉईंट करून घेऊ शकतात. तर सम कंपल्सरी तुम्ही दोन इंच मार्जिन घेतलेली असती त्याच्यासाठी आठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथं दंड जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच फिटिंग घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. आता इथून आपल्याला साडेचार बाहीसाठी कॅप हाईट घ्यायची आहे अडीच, आणि हा जो आपण पूर्ण घडी केलेली आहे आठ आहे. आता इथे साडेआठची घ्यायची आहे आपल्याला, तर सव्वा चारवर मार्क करायचा आहे आणि सव्वा चार पासून मध्य केला की आपण इथूनही अडीचचा मार्क करणार आहे आणि पावणे एक आणि पावणे एक अशा रीतीने हे तीन भाग करणार आहे. एक दोन तीन, तीन भाग झाल्याच्या नंतर आपल्याला इथून मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे. तर आता इथे मी पावणे दोन घेणार आहे, म्हणजे आपल्याला इकडे एक्स्ट्रा जोडायचा आहे, त्याच्यामुळे हा पॉइंट आपला इथं फिटिंगचा मिळून घ्यायचा आहे. आणि हा जो भाग आहे पाठीमागलचा तो आपल्याला या पद्धतीने अशी पाठीमागलची बाहीचा आकार जो आहे तो असा देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढचाही आकार जो आहे तो असा या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता हे आपण कट करून घेणार आहे. कट करताना आपल्याला हा भाग कट करायचा आहे अगोदर, त्यानंतर ओपन बाही करायची, दोन पार्ट जे आहेत त्याचेच आपल्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे.
हे पहा, आता ही बाही आपली कट झालेली आहे. आता राहिलेली आहे आपली कटोरी. आता कटोरीसाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे आपली छोटी कटोरी जी आहे ती या पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे अशा रीतीने. हे पहा, अशा पद्धतीने जर ठेवली की आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची आहे. कशी ठेवायची आहे, जसं की आपण पेपर कटिंगमध्ये सेम ठेवत असतात, क्रॉसमध्ये कटोरी ठेवायची आहे. म्हणजे ज्या साईडने आपला कपडा जो आहे तो क्रॉस ज्या साईडने ओढला जातो, आता इथे पाहू शकतात असा हा कपडा जो आहे तो आपला ओढला जातो. क्रॉस क कटोरी ठेवली की कपडा आपला ओढ ओढला जातो आणि कटोरीचा पफ जो आहे तो एकदम परफेक्ट बसत असतो. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्हाला क्रॉसमध्ये कटोरी ठेवायची आहे. पाहू शकतात अशा रीतीने ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला या साईडने अर्धा इंच अंतर सुटलं पाहिजे तशा पद्धतीने ठेवायचे आहे. या साईडनेही तुमचं अर्धा इंच अंतर परफेक्ट सुटलं पाहिजे. त्यानंतर ही पाचची कटोरी आहे, पाचचा आपल्याला सेंटर काढायचा आहे अडीच. अडीच पासून आपल्याला खाली सरळमध्ये दीड इंच अंतर घ्यायचं आहे आणि या साईडने आपल्याला शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं एक्स्ट्राचं जे शिलाई आहे ती शिलाई सुद्धा आपली याच्यात ॲड झाली पाहिजे, हेही तुम्हाला पाहायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला वरती किती घ्यायचं आहे, साडेचार. साडेचारवर आपण मार्क केलेला आहे. तर हे आपण सरळ जर घेतलं तर इथं येते आणि हाही भाग आपला सरळ घेतला तर इथं येते. आपण मार्क कसं केलेला आहे, क्रॉसमध्ये केलेला आहे. आता ही क्रॉसमध्ये जे केलेलं आहे अर्धा इंच, तोच भाग आपल्याला इथे खालच्या पॉइंटला मिळवून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा भाग जो आहे तो मिळून घ्यायचा आहे. पाहू शकतात एकदम ॲक्युरेटमध्ये आपला हा भाग झालेला आहे. आता इथून तुम्हाला अशा पद्धतीने क्रॉसमध्येच थोडं थोडं वाढवत वाढवत तुम्हाला इथे या पॉइंटला मिळवायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा पॉइंट आपण इथे मिळवलेला आहे. याला डार्क करून घेऊ आता. हे पहा, आता ह्या पद्धतीने आपण हे पार्ट जे आहेत ती मिळवून घेतलेले आहेत. ही कटोरी जी आहे ती आपण साईडला काढून घेणार आहे आणि इथे गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण आकार जो आहे तो मिळवून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने कटोरी आपली झालेली आहे. आता कटोरी झालेली आहे तर याला थोडासा आपण व्यवस्थित असा आकार देऊन घेऊ, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती खूप फिनिशिंगमध्ये जी आहे ती छान येते. आता हे झालेलं आहे तर आपण हे कट करून घेणार आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपला कटोरीचा आकार जो आहे तो झालेला आहे. आता इथून टक्स किती घेणार आहेत आपण, दीड इंच. या साईडनेही आपण टक्स किती घेणार आहेत, दीड इंच. उभा टक्स किती घेणार आहेत आपण, पावणे तीन इंच. म्हणजे आपल्या इकडे राहिलेला जो भाग आहे तो किती राहिला पाहिजे, अडीच. या साईडने अडीच राहिला पाहिजे, या साईडने अडीच राहिला पाहिजे. म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी परफेक्ट असा हा कपडा राहणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धती हे सर्व पार्ट आपण तर कटोरी जी आहे ती कट केलेली आहे. आता हा टक्स जो आहे तो आपला टक्स किती इकडचा जो भाग आहे त्याच्यावर कुठं आला पाहिजे, इथून एक इंच अंतर सुटलं पाहिजे. आणि हा एक इंचाचा पॉइंट आणि हा पॉइंट परफेक्ट आलेला आहे का हे चेक करायचे परफेक्ट या रीतीने. हे पहा, म्हणजे आपला हा कटोरीचा पॉइंट अशा पद्धतीने येत असतो. तर पाहू शकतात आकार जो आहे तो कटोरीचा असा आलेला आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण पूर्ण बत्तीस साईजचा डायरेक्ट आपण कपड्यावर कटिंग पाहिलेले आहे. तर तुम्हाला आवडली असली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि याचा मी आता टीच करणार आहे. हा टीचिंगचा व्हिडिओ शूट करता आला तर मी करेन. तर बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर पाहू शकता. या राहिलेल्या कपड्यामध्ये मी गळ्याच्या पट्ट्या ती काढून घेणार आहे. तर चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.